रामकृष्ण हरे. सज्जन हो, आज आपणा पुढे मोठेपणासाठी भांडण हा भाग सादर करणार आहे. एकदा शरीर संस्थेमधले जे अवयव आहेत त्यांना आपण सेवक म्हणू, ज्याच्यामुळे हे शरीर संस्था चालते, त्या संस्थेतल्या समूहाचं भांडण सुरू झालं. आणि भांडण होतं अहम श्रेयान. दुसरा म्हणतो अहम श्रेयान, म्हणजे मी श्रेष्ठ आहे, मी श्रेष्ठ आहे, असा श्रेयवाद, श्रेष्ठत्वाचा वाद शरीरसंस्थेतल्या नोकरांचा सुरू झाला. आता ते कोण नोकर होते? तर ते होते मन, बुद्धी, चित्त आणि अहंकार. याला अंतःकरण चतुष्टयम असं म्हणतात. हे आतले हे चार ज्ञानाचे उपकरणं आहेत, म्हणजे महत्त्वाचे सेवक आहेत ते शरीरातले सेवा करणारे. त्यातलं पहिलं आहे मन. मन इतकं प्रभावी आहे तर मनावर कित्येक ग्रंथ तयार झाले. समर्थांनी तर मनाचे श्लोक नावाचा एक भागच एक ग्रंथ लिहिला आहे. तेव्हा असे मनावर मनाचा सगळा खेळ जगतामध्ये आहे. तर ते मन म्हणायला लागलं की मी शरीरामध्ये श्रेष्ठ आहे, कारण माझ्यामुळे शरीर आणि सगळ्या गोष्टी चालतात. त्यानंतर बुद्धी म्हणली, अरे मी निर्णय घेते, तो जरी असला तर पण निर्णय घेण्याचं काम माझ्याकडे, त्यामुळे मी श्रेष्ठ आहे. चित्त म्हणलं मी चिंतन केलं तरच तुम्ही निर्णय घेणार, मी श्रेष्ठ आहे. अहंकार म्हणला मी जर अहमत्व जर निर्माण नाही केलं, मला हे काम करायचं असं जर अहमत्व उठलं तरच तुम्ही करणार आहेत ना, मग मी श्रेष्ठ आहे. म्हणजे मन, बुद्धी, चित्त आणि अहंकार हे चार अंतःकरणातले हे समूह आहे ना, यांचं भांडण. आणि मग दुसरे जे बाहेरचे पाच ज्ञानेंद्रिय आहेत ते पण अहम मम म्हणायला लागले की ते आहेत, ते म्हटले की आम्ही तुमच्यापेक्षा श्रेष्ठ आहेत. त्याच्यामध्ये रूप असणारं नेत्र, डोळे म्हणले, अरे आम्ही डोळ्याने जर पाहिलं नाही तर मन जरी आत गडबड केलं ना, आम्ही बाहेर जर तुमचे विचार फेकले नाही तर मग कसं काय चालणार. डोळे म्हणले आम्ही श्रेष्ठ आहोत, आमच्यामुळे जगत दिसतं, आमच्यामुळे दिसण्यामुळे ज्ञान होतं. डोळ्यांनी सांगितलं की मी शरीरामध्ये श्रेष्ठ आहे. हां, रूप म्हणजे नेत्राचं स्थान. नेत्राचं काम काय? रूप पाहणं, म्हणजे पुढचं चित्र पाहणं. त्याच्यानंतर दुसरा नंबर आहे रस, म्हणजे जीभ. जिभेला सगळं चव कळतं, जिभेने खाल्लं तर माणूस जगतो. मग जिभेने सांगितलं मी आहे म्हणून तुम्ही आज सगळे. तिसरा नंबर आहे गंध, म्हणजे घ्राण, वास घेणं. चांगलं काय वाईट काय वासावरून कळतं, मी श्रेष्ठ आहे. त्याने आपला दावा दाखल केला. आणि स्पर्श म्हणजे त्वचा मऊ आहे का, जर हे झालं किंवा कठीण आहे का, काय आहे का, हे त्वचेने कळतं आणि त्याच्यामुळे जास्त आनंद होतो. मग त्याने आपला दावा दाखल केला की मी श्रेष्ठ आहे.
आणि नंतर आहे श्रोत्र, म्हणजे कान. कानाने ऐकलं बाहेरचं वगैरे तर तुम्हाला ज्ञान होणार ना, तेव्हा त्याची देवता आहे शब्द. आणि मग कानाने सांगितलं की मी ऐकल्याशिवाय कसं काय ज्ञान होणार, म्हणजे त्या कानाने आपला दावा दाखल केला की मी श्रेष्ठ आहे. म्हणजे अंतःकरणातले हे चार आणि बाहेरचे पाच, असं या सगळ्यांचं म्हणून भांडण सुरू झालं. शरीर संस्थेतला या भांडणाचा वाद त्यांच्यात मिटेना म्हणून थेट ते प्रजापती ब्रह्मदेवाकडे गेले आणि ब्रह्मदेवाकडे आपली कैफियत त्यांनी मांडली की आम्ही आमच्या आमच्या पद्धतीने श्रेष्ठ आहोत, तेव्हा आमच्यात निर्णय लागत नाही, तेव्हा आपण निर्णय द्यावा की शरीर संस्थेमध्ये कोण श्रेष्ठ आहे. ब्रह्मदेवालाही चिंता पडली की मी निर्माता आहे, मीच निर्माण केले सगळं, पण असा जर आपण निर्णय दिला तर आपल्या विरोधात काय लोक उठतील की त्यांचंच कसं काय बाजू ओढली म्हणून. मग त्या ब्रह्मदेवाने काय केलं की म्हणाले तुम्ही आता असं करा, ज्याच्या निघण्यामुळे जाण्यामुळे शरीर प्रेत होईल, म्हणजे शव होईल, आतमध्ये शव शिव आहे आणि शव म्हणजे मृतप्राय शरीराला शव म्हणतात, म्हणजे प्रेत होईल. प्रेत याचा अर्थ अगोदर नीट समजून घ्या. प्र अधिक इत, इत म्हणजे जाणार, ई म्हणजे जाणे, त म्हणजे गेलेले, आणि प्र म्हणजे प्रकर्षेण इत हा प्रकर्षेण इत हा प्रेत हा, म्हणजे ज्याच्यातून विशेष रूपाने प्राण निघून गेलेला आहे त्याला म्हणतात प्रेत. तेव्हा ज्याच्या निघण्याने शरीराचं प्रेत होईल तो श्रेष्ठ झालं. म्हणाले मग बघा तुमच्या तुमच्या ठरवा आणि तुम्ही ते सिद्ध करून दाखवा. मग त्यांनी तारीख जाहीर केली, ब्रह्मदेवाने त्याचं निरीक्षण करण्याचं मान्य केलं आणि झालं. मग स्पर्धा सुरू झाली. मन म्हणला मी अगोदर जाऊन बघतो, बघा तुमचे खेळ सगळे बंद होतील. मन बाहेर गेलं मग शरीर सोडून आणि दिवसभर फिरलं फिरलं, संध्याकाळी परत आलं तर शरीर काय प्रेत झालं नाही. अरे म्हणलं तुम्ही कसे काय राहिले सगळे हे? ते म्हणले तसं काय नाही, मन जरी सुषुप्ती अवस्थेत मन नसतं किंवा योगासन त्याच्यात मन नसतं, तेव्हा मन नसलं तरी शरीर राहू शकतं. असं का म्हणले. मग नंबर बुद्धीचा आला. बुद्धी म्हणले मी जाऊन बघते. बुद्धी गेली इकडे तिकडे फिरले, म्हणले निर्णय नाही घेतला तर काय होईल यांचं, संध्याकाळी परत आले तर शरीर होतं. अरे म्हणले तुम्ही माझ्याशिवाय कसे काय राहिले सगळे? म्हणले निर्णय नाही घेतले, काय काय लोकांना निर्णय कळत नाही, निर्णय क्षमताच लोकांची कमी असते. मन सगळ्याला आहे पण बुद्धी फार लोकांना नाही आहे. तेव्हा बुद्धी पण हारली, म्हणली मी नसले तरी ते शरीर राहू शकतं. चित्ताचा नंबर आला, चिंतन केलं तर हे सगळं होईल ना. तर चित्त निघून गेलं एक दिवस, आणि परत आलं तर पाहता शरीर जिवंत आहे. अरे बापरे, म्हणले तुम्ही कसे काय राहिले? म्हणले आजच राहिलो. चिंतन नाही केलं तरी माणूस जगतो. काय काय माणसं कशाचं चिंतन करत नाहीत, जनावरांसारखी आप खातात जगतात बस. आणि चौथा नंबर अहंकाराचा आला, अहमतो, मी हे करणार मी ते करणार. म्हणजे हे जर असलं तर मनुष्य जिवंत झाल्यासारखं काम करतो. अहंकार निघून गेला, अहंकार गेला तो का म्हणे देव झाला म्हणल्यासारखं तो गेला अहंकार, तरी पण परत आल्यावर पाहतो ते जिवंतच आहे मनुष्य, प्रेत नाही झाला. अरे म्हणले कसे काय तुम्ही राहिले? म्हणले अहंकार नसणारे ज्ञानी लोक असतात, अहंकार नसणारे वेडे पण माणसं असतात, आणि कशाचा अहंकार नसतो, जगायचं म्हणून जगायचं बस. तेव्हा म्हणले त्याच्याशिवाय आम्ही राहू शकतो. आणि मग नंबर आला बाहेरचे जे ज्ञानेंद्रिय आहेत, पंचज्ञानेंद्रिय, त्यातला पहिला आहे डोळा, जे रूप पाहण्याचा जो विषय आहे. तर डोळा म्हणला आता मी जातो, डोळे दोन्हीही गेले. बघा म्हणले तुम्हाला काहीच दिसायचं नाही, ज्ञान होणार नाही, काही नाही, तुमचं सगळं असं होईल तसं होईल. डोळे दिवसभर गेले, परत आले पाहतो तर जिवंत. अरे मग रस, त्याचा नंबर लागला जिव्हा, त्या दिवशी काहीच नाही खाल्लं, काही नसलं तरी माणूस जगतो. नंतर गंध, नाकाने सुगंध घेणे, सुगंध घेतला काय न घेतला काय तरी पण माणूस जगला, त्या तोही फेल गेला. स्पर्श, त्वचा, हे मृदू आहे का, हे कठीण आहे का, हे गरम आहे का, हे गार आहे का, हे सगळं त्वचेने कळतं, स्पर्श ज्ञानाने कळतं. तर ती दिवसभर गेली बाहेर, परत आली तर जिवंत, प्रेत नाही झालं. अरे मग आला कानाचा नंबर, ते निघून गेले काम, ते परत संध्याकाळी आले तर मनुष्य प्रेत झाला नाही, जिवंतच आहे. म्हणजे माझ्याशिवाय तुम्ही कसं काय जिवंत राहिले? म्हणले बहिरे लोक जसे जिवंत राहतात ना तसं आम्ही राहिलो. म्हणले तो गेला काय नाही गेला काय, मनुष्य मरत नाही आहे. आणि शेवटी शरीरात जो प्राण आहे, प्राणवायू, त्या प्राणवायूवर नंबर आला. इथे महत्त्वाचं ध्यान ठेवून ऐका, मनाचे कान करून ऐका. तर नंबर आला प्राण. आता प्राणावर शेवटी नंबर आल्यानंतर प्राण म्हणला आता मी निघून जातो, निघून जातो म्हणला आणि त्याने नुसतं निघण्याची हालचाल सुरू केल्याबरोबर हे सगळे इंद्रिय डळमळायला लागले, कासावीस व्हायला लागले, माशासारखे तडफडायला लागले. मन, बुद्ध, चित्त, अहंकार, रवी, रूप, रस, गंध, स्पर्श आणि शब्द यांची घालमेल सुरू झाली. आणि <laughs> सगळे त्यांनी लगेच सगळ्यांनी मिळून हात जोडले, म्हणले ए बाबा तुला नमस्कार असो, जाऊ नको म्हणले, अरे आमचा जीव कासावीस झाला, आम्ही सगळे. तो म्हणले तुझो आम्ही हरलो, यांनी हार पत्करली. तुझा विजय झाला, तुला आम्ही सगळे मानतो, तो जाऊ नको, या सगळ्यांनी विनंती केली. ब्रह्मदेव तर परीक्षक म्हणून होते, त्यांनी त्याचं निरीक्षण केलं होतं. ब्रह्मदेवाने त्या प्राणाचा विजय घोषित केला आणि सगळ्यांपेक्षा प्राण हा शरीर संस्थेतला मुख्य ठरला, श्रेष्ठ ठरला आणि हा श्रेष्ठवाद सिद्ध झाला. स्पर्धा संपली. सज्जन हो, लक्षात घ्या, हां, हे शरीर संस्था जर आपल्याला नीट चालवायची असेल तर आपणाला प्राणवायूची गरज असते. प्राणवायू, श्वासोच्छ्वास याची सगळ्यात महत्त्वाची गरज असते आणि तो जर नसेल तर मनुष्य म्हणजे जीव प्रेत होतो, शरीराचं प्रेत होतं, म्हणजे तिथून प्राण निघून गेला की संपलं मग. तेव्हा हा प्राण महत्त्वाचा आहे, सर्वश्रेष्ठ प्राणवायू आहे. तेव्हा प्राणवायूचा जगण्याशी समवाय संबंध आहे आणि म्हणून सज्जन हो, प्राणवायूचं रक्षण करा, प्राणवायूचं प्रदूषण होऊ नये याची खबरदारी घ्या. प्राणवायू सगळ्यात महत्त्वाचा आहे. तृण अग्नी धान्य झाल्या घडे पाक, एका विन एक कमनये. तुकाराम महाराज म्हणतात, तृण अग्नी धान्य झाल्या घडे पाक, एका विन एक कामानये. तृण गवत पाहिजे म्हणजे अग्नी पाहिजे, धान्य पाहिजे, गवत म्हणजे इंधन, हे सगळं असेल तर पाक होईल ना, स्वयंपाक होईल ना. म्हणजे समूहाने या सगळ्या गोष्टी केल्या आणि सामंजस्याने जर आपण चाललो तर मग हे सगळे गोष्टी गाडं चांगलं चालतं. तसंच शरीर संस्थेचं आहे. हे शरीरातले अंतःकरण चतुष्टय आणि बाहेरचे पंचज्ञानेंद्रिय या सगळ्यांनी जर आपापल्या ठिकाणी सामंजस्याने जर चाललं तर शरीर संस्था नीट चालू शकते. जर प्रत्येक म्हण की मी मोठा आहे, मी श्रेष्ठ आहे, मी गेलो तर बघा तुमचं कसं, असं जर झालं तर मग शरीर चालणार नाही. त्याच्यामध्ये लहान मोठेपणा आहे, पण समूहातून संघप्रियत्वातून मनुष्य हा जगत असतो. तेव्हा प्राणवायूला जास्त जगलं पाहिजे. कोरोना काळामध्ये प्राणवायू कमी पडला, हजारो नाही लाखो लोक मेले, कारण तो कृत्रिम प्राणवायू जो असतो ना तर तोच कमी पडायला लागला. रोगी लागले की त्यांना ते सिलेंडर लावा लागायचं, ते प्राणवायूच कमी पडला. परप्रांतातून बोलवलं तरी कमी पडायला लागलं. लाखो लाखो लोक मेले प्राणवायू कमी पडला म्हणून. तेव्हा जागृत राहा, तेव्हा प्राणवायूला वाचवाल तरच वाचाल हे लक्षात घ्या. आणि म्हणून प्राणवायूचं प्रदूषण होऊ नये याची दक्षता घ्या. प्राणवायू स्वच्छ असला पाहिजे, कारण प्राणवायूमधून विषाणू जीवाणू प्रसारित पावतात वाऱ्यातून आणि ते आपल्या शरीरात गेले की प्राणवायू दूषित होतो, रोग होतात किंवा तात्काळ मनुष्य मरतो. या सगळ्या गोष्टी लक्षात घ्या आणि वाचवाल तरच वाचाल असा एक व्हिडिओ पाठीमागं झालेला आहे आपल्या या शीर्षकाखाली. म्हणजे मेदिनी म्हणजे पृथ्वी, की त्या पृथ्वीवर पृथ्वीला वाचवा अशा अर्थाचा तो व्हिडिओ आहे, तो एकदा जरूर पहा. तोही पर्यावरण रक्षणाच्या संदर्भामध्ये आहे आणि हाही सुद्धा तशाच पद्धतीचा हा व्हिडिओ आहे की. आणि म्हणून पण त्या सविस्तर कसा मांडला की शरीर आपल्याला जर राखायचं असेल, जगायचं असेल तर प्राणवायू किती महत्त्वाचा आहे. आणि म्हणून वायू प्रदूषण टाळा, ते जसं स्वच्छ राहील. आणि म्हणून हे कशा कशातून प्राणवायू मिळतो, मग झाडं असतील त्यातून सावली मिळते, फळं मिळतात, प्राणवायू मिळतात, वृक्षारोपण करा. त्या संदर्भातल्या ज्या ज्या गोष्टी आहेत त्या त्या आपण जाणल्या पाहिजे, संरक्षित केल्या पाहिजे, तरच आपलं जीवन सुसह्य आणि आनंदाने जगू शकतो आपण. हा या व्हिडिओचा तात्पर्य अर्थ आहे. हा व्हिडिओ पर्यावरणाच्या संदर्भात सुद्धा आहे आणि आपल्या जगण्याच्या संदर्भात सुद्धा आहे. तेव्हा हा व्हिडिओ अतिशय महत्त्वाचा आहे आणि हा व्हिडिओ इतरांना पाठवा, ज्ञानाचं जागरण करा, प्रबोधन करा, कारण आपल्याला जगायचं आहे 100 वर्ष. तेव्हा लाईक करा आणि ज्यांनी चॅनलला सबस्क्राईब केलेलं नाही त्यांनी जरूर सबस्क्राईब करा. मोठेपणासाठी भांडण हे शीर्षक आहे. रामकृष्ण हरी.